विद्यार्थी मित्रांनो, मी ॲडव्होकेट Sachin More, departmental PSI मुख्य परीक्षा कायदा लेक्चर सिरीज मध्ये आज आपण मानसिक आरोग्य अधिनियम 1987 चा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, या कायद्यामध्ये आपल्याला कलम 2 मध्ये 3 व्याख्या अभ्यासायच्या आहे. त्यानंतर कलम 23 आहे, 25 आहे, 28 आहे, 36, 48. त्याच्यानंतर प्रकरण 8 मधलं एक कलम आहे, कलम क्रमांक 81. इतकी कलम आपल्याला अभ्यासायची आहे. <clears throat> तर मित्रांनो, मी नोट्सच्या सुरुवातीला शीर्षक कलमाचं लिहून काही जागा रिकामी ठेवत असतो, जेणेकरून तुम्हाला कायद्याचा अभ्यास, लेक्चर आणि नोट्स अभ्यासल्यानंतर त्या त्या कलमात जे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं वाटल असे जे मुद्दे आहेत ह्या कलमाच्या शीर्षकापुढे थोडक्यामध्ये लिहिता येईल, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या अगोदर फास्ट रिव्हिजन देण्यासाठी हा संक्षिप्त मजकूर तुम्ही लिहिलेला उपयोगी येईल. <clears throat> अभ्यासाला सुरुवात करूया मित्रांनो. मानसिक आरोग्य अधिनियम 1987, त्याचा अंमल 7 एप्रिल, आता 87चा जो आहे तो रद्द झालेला आहे आणि त्याचा नवीन जो आलाय त्याचा 7 एप्रिल 2017 पासून अंमल सुरू झालेला आहे. <clears throat> नवीन नाव मानसिक आरोग्य काळजी अधिनियम 2017 असं आहे. कलम 2 मध्ये आपल्याला 3 व्याख्या अभ्यासायच्या आहे. पहिली व्याख्या आहे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती. मानसिक वाढ खुंटणे वगळून इतर मानसिक आजारासाठी उपचाराची गरज असलेली व्यक्ती म्हणजे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती. कोणाला वगळलेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये? ज्यांची मानसिक वाढ खुंटलेली आहे त्यांचा समावेश मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीमध्ये होत नाही, परंतु ज्यांना उपचाराची गरज आहे असे मानसिक आजारी व्यक्ती म्हणजे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती होय. पुढची व्याख्या आहे मित्रांनो, मानसिकदृष्ट्या आजारी कैदी. जिला म्हणजे ज्या व्यक्तीला, जिला मनोविकृती चिकित्सा, चिकित्सा म्हणजे काय? चिकित्सा शब्दाचा अर्थ आहे इथं तरी घ्यायचा, डॉक्टर लोक आपल्याला जे तपासतात का याला काय आजार झालेला आहे काय नाही, तर त्याला म्हणायचंय चिकित्सा. तर ज्या व्यक्तीला मनोविकृती चिकित्सा रुग्णालय, मनोविकृती चिकित्सा शुश्रूषालय, रुग्णालयामध्ये उपचार होणार, शुश्रूषालयामध्ये काळजी घेतली जाणार. ज्या व्यक्तीला मनोविकृती चिकित्साचं रुग्णालय, मनोविकृती चिकित्सेचं शुश्रूषालय, तुरुंग किंवा सुरक्षित ताब्याची अन्य जागा यामध्ये अटकावून ठेवण्यासाठी किंवा त्यामध्ये हलविण्यासाठी कलम 20.
कलम 20 मध्ये निर्दिष्ट करण्यात आलेला आदेश काढण्यात आला आहे, अशी मानसिकदृष्ट्या आजारी असलेली व्यक्ती म्हणजे मानसिकदृष्ट्या आजारी कैदी होय. हा क्रमांक कलम 20च आहे का मी चेक करून घेतो मित्रांनो. हा जो आकडा आहे तो 27 आहे, मराठी आकडा लिहिलेला आहे कलम 27, हे लक्षात ठेवा. पुढे तिसरी व्याख्या आहे कलम 2 मधली आपल्या अभ्यासात, स्वीकृती आदेश. मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला मनोविकृती चिकित्सा रुग्णालयात किंवा मनोविकृती चिकित्सा शुश्रूषालयात दाखल करून घेण्यासाठी आणि अटकावून ठेवण्यासाठी जो आदेश काढलेला असतो त्या आदेशाला म्हणायचं आहे स्वीकृती आदेश. आपल्या अभ्यासातलं कलम क्रमांक 23, शीर्षक आहे विशिष्ट मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीच्या संबंधात पोलीस अधिकाऱ्याचे अधिकार आणि कर्तव्य. सुरुवात करूया. 1. पोलीस ठाण्याचा प्रभारी असलेला प्रत्येक पोलीस अधिकारी आपल्या हद्दीत स्वतःची काळजी घेण्यास असमर्थ असलेली मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती भटकताना आढळल्यास, भटकू राहिला, फिरू राहिला जो मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती आहे, तर ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या हद्दीमध्ये तो मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती भटकू राहिला असा जर त्या पोलिसाला आढळल्यास तो पोलीस त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला ताब्यात घेईल. कसं ताब्यात घेईल? संरक्षक ताब्यात घेईल किंवा अशी व्यवस्था करील, म्हणजे काळजीने त्याला ताब्यामध्ये घेणार आहे. ब, आपल्या हद्दीत मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती धोकादायक ठरलेली आहे असे साकारण वाटल्यास संरक्षक ताब्यात घेईल किंवा अशी व्यवस्था करेल. मग मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती ज्या कुटुंबातला आहे त्या कुटुंबातल्या माणसांनी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. पण तो जर भटकत असेल कुठं तरी पोलीस त्याला ताब्यात घेतील, ज्या पोलीस ठाण्याच्या ज्या त्यांच्या अधिकारितेत हद्दीत भटकतोय, किंवा जो समाजाला इतरांना धोकादायक ठरलेला आहे किंवा स्वतःसाठी सुद्धा, तर अशा धोकादायक ठरलेल्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला सुद्धा संरक्षक ताब्यात घेतलं जाणार आहे. कोणाकडून? पोलीस अधिकाऱ्याकडून, किंवा तो पोलीस अधिकारी तशी व्यवस्था करील.
2. संरक्षक ताब्यात घेणारा अधिकारी ताब्यात घेण्याची कारणे अशा व्यक्तीला तो कारणे समजण्यास सक्षम नसल्यास त्याच्या मित्र नातेवाईकांना कळविल्याशिवाय अटकावून ठेवणार नाही. आता एक तर त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला समजून सांगेल का काय कारण आहे मी तुला संरक्षक ताब्यात घेतोय, अटकावून ठेवतोय. आणि समजा तो मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती पोलीस काय बोलतोय ते समजण्यास सक्षम नाहीये, तर त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीच्या मित्राला, नातेवाईकांना पोलिसांद्वारे कळवलं जाईल आणि मगच त्याला अटकावून ठेवलं जाईल, त्याशिवाय नाही. 3. अशा प्रकारे संरक्षक ताब्यात घेतलेल्या व्यक्तीला प्रवासाची वेळ वगळून 24 तासाच्या आत दंडाधिकाऱ्यापुढे हजर करावे आणि दंडाधिकाऱ्याच्या प्राधिकार पत्राशिवाय अशा कालावधीपेक्षा अधिक काळ अटकावून ठेवू नये. म्हणजे दंडाधिकाऱ्यापुढे हजर केलं आणि दंडाधिकाऱ्याने जर वेळ वाढवून दिली तरच त्याला 24 तासापेक्षा जास्त वेळ अटकावून ठेवता येईल पोलिसांना. जर दंडाधिकाऱ्याने परवानगी दिली नाही तर 24 तासापेक्षा जास्त वेळ पोलिसांना त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला अटकावून ठेवता येणार नाही. पुढचं कलम आहे मित्रांनो, कलम क्रमांक 25. शीर्षक आहे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला क्रूरपणे वागवण्यात आले असल्यास किंवा ती म्हणजे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती ती पुरेशी काळजी आणि नियंत्रणाखाली नसेल अशा बाबतीतला आदेश. याचा अर्थ काय मित्रांनो, तो मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती जिथं कुठं राहतो त्याच्या घरात, कोणा नातेवाईकाकडे किंवा आणखी काय, तर ज्यांची जबाबदारी आहे त्याची काळजी घेणं, असे काही लोक जर कोणी त्याला क्रूरपणे त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला वागवत आहे किंवा त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीची योग्य ती पुरेशी काळजी घेतली जात नाही किंवा त्याच्यावर चांगलं नियंत्रण ठेवलं जात नाही, मग अशा बाबतीत जो आदेश काढला जातो त्याची तरतूद कलम 25 मध्ये आहे. 1. आपल्या पोलीस ठाणे हद्दीतील मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीवर नातेवाईकांचे किंवा प्रभारी व्यक्तीचे, प्रभारी म्हणजे आता नातेवाईक समजा काही अडचणीत आहे, गावाला गेले आणि त्यांनी त्यांच्या घरातला मुलगा किंवा कोणी व्यक्ती जो मानसिकदृष्ट्या आजारी तो कुणाकडे तरी सांभाळायला जबाबदारी म्हणून दिलेली आहे, म्हणजे तो झाला काय प्रभारी. मग ज्या आपल्या पोलीस ठाणे हद्दीतील मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीवर नातेवाईकांचे किंवा प्रभारी व्यक्तीचे दुर्लक्ष असेल किंवा नियंत्रण नसेल किंवा वाईट वागणूक देत असेल तर पोलीस ही वस्तुस्थिती, वस्तुस्थिती कोणती का त्याला वाईट वागणूक दिली जात आहे, दुर्लक्ष केलं जात आहे, तर ही वस्तुस्थिती पोलीस दंडाधिकाऱ्याला ताबडतोब कळवेल.
2. पोट कलम 1 सारखी मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती कोणत्याही व्यक्तीला आढळल्यास अधिकारिता असलेला दंडाधिकाऱ्याला वस्तुस्थिती कळवता येईल. म्हणजे पोलीस सुद्धा कळवू शकतो किंवा कोणताही इतर सामान्य नागरिक सुद्धा दंडाधिकाऱ्याला त्या आजारी, मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती बाबत कळवू शकतो की याला दुर्लक्ष केलं जातंय, चांगलं नियंत्रण नाहीये, त्याला वाईट वागणूक दिली जाते. तर जसं पोलीस कळवू शकतात तसं इतर कोणताही सामान्य नागरिक जो प्रुडंट मॅन आहे, समाजासाठी चांगला वागणारा व्यक्ती, असा कोणीही सांगू शकतो. खाली दिलंय, मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीच्या राहण्याच्या ठिकाणावर अधिकारिता असलेला दंडाधिकारी त्याला कळवायचं. 3. दंडाधिकाऱ्याला तशी खात्री झाल्यास, तशी म्हणजे काय का खरंच त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला वाईट वागणूक दिली जाते, दुर्लक्ष केलं जात आहे, काळजी घेतली जात नाही. मग दंडाधिकाऱ्याला तशी खात्री झाल्यास मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीच्या नातेवाईकाला, प्रभारी व्यक्तीला समन्स काढून बोलावे. दंडाधिकारी नातेवाईक किंवा प्रभारी व्यक्तीला काळजी घेण्यास फरमावता येईल किंवा आदेश न पाळल्यास 2000 रुपयापर्यंतचा दंड करता येईल. मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीचा सांभाळ करणारी व्यक्ती नसेल किंवा सांभाळ करण्यास कायद्याने बांधलेली व्यक्ती तसा नकार किंवा दुर्लक्ष करील तर दंडाधिकारी मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला स्वतः समोर हजर करण्याची व्यवस्था करून कलम 24 मध्ये केलेल्या तरतुदीनुसार जसे काही कलम 23 उपकलम 3 प्रमाणे हजर केले आहे याप्रमाणे कारवाई करेल. यावेळी पोटकलम 4 खाली करता येणाऱ्या कृतीला बाध येणार नाही. <clears throat> आपल्या अभ्यासातलं पुढचं कलम आहे मित्रांनो, कलम क्रमांक 28, ज्याचं शीर्षक आहे कथित मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला वैद्यकीय अधिकाऱ्याचा अहवाल मिळेपर्यंत अटकावून ठेवणे. दंडाधिकारी हा मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला कलम 23 किंवा 25 खाली हजर केल्यानंतर कलम 24 पोट कलम 2 खंड अ खाली योग्य रीतीने वैद्यकीय प्रमाणपत्र दिले आहे किंवा नाही हे निश्चित करण्यासाठी 10 दिवसांपेक्षा जास्त नसेल त्या कालावधीला शुश्रूषालय, सर्वोपचार रुग्णालय, मनोविकृती चिकित्सा शुश्रूषालयात ठेवण्यासाठी लेखी आदेशाद्वारे प्राधिकृत करील. किती दिवसापेक्षा जास्त नसेल तो 10 दिवसांपेक्षा जास्त नसेल त्या रुग्णालयात किंवा शुश्रूषालयात ठेवण्याची प्राधिकृतीचा आदेश. 2.
वेळोवेळी वरील प्रमाणे 10 दिवसांपेक्षा जास्त नसलेल्या कालावधीसाठी पुन्हा अटकावून ठेवण्यासाठी लेखी आदेशाद्वारे प्राधिकृत करेल, परंतु सलग 30 दिवसांपेक्षा जास्त दिवस अटकावून ठेवता येणार नाही. पहिल्यांदा 10 दिवसांपेक्षा नसलेला आदेश दिलेला आहे अटकावून ठेवण्याचा, गरज पडली पुन्हा कालावधी वाढवून दिला, तोही पुन्हा 10 दिवसांपेक्षा जास्त राहणार आहे. गरज पडवली तिसऱ्यांदाही दिला आदेश, तोही 10 दिवसांपेक्षा जास्त असणार नाहीये एका वेळी. आणि असा सलग 30 दिवसांपेक्षा तो कधीच जास्त असू शकत नाही. पुढे मित्रांनो, आपल्या अभ्यासातलं पुढचं कलम आहे कलम क्रमांक 36. विवक्षित कलमान्वये अधिकारी हे दंडाधिकाऱ्याची कर्तव्ये पार पाडू शकतात. ज्या क्षेत्रात सीपी कमिशनर ऑफ पोलीसची नियुक्ती केली असेल तेथे कलम 23, 24, 25 आणि 28 खाली दंडाधिकाऱ्याची सर्व कर्तव्ये अधिकार सीपी कडून वापरण्यात येतील आणि पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्याची सर्व कार्य PI पेक्षा कमी दर्जा नसेल त्या कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला पार पाडता येतील. प्रश्नाच्या जागा आहे, महत्वाचा आहे. मित्रांनो, आपल्या अभ्यासातलं पुढचं कलम आहे कलम क्रमांक 48. विवक्षित प्रकरणात मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला किंवा मानसिकदृष्ट्या आजारी कैदीला दाखल करून घेणे, अटकावून ठेवणे किंवा पुन्हा दाखल करून घेणे या अधिनियमाखालील आदेशाद्वारे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला शुश्रूषालये, मनोरुग्ण चिकित्सालयात दाखल केले जाईल. आदेशाप्रमाणे त्याला अटकावून ठेवले जाईल. तो पळून गेल्यास, त्याला पुन्हा पकडून आणल्यास त्याला पुन्हा दाखल करून घ्यावे. परंतु मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीच्या बाबतीत मानसिकदृष्ट्या आजारी कैदी नसल्यास पळून गेल्यानंतर 1 महिना कालावधी समाप्त झाल्यास या कलमातील वरील प्रमाणे परत दाखल करून घेण्याचा अधिकार नसेल. कोणाच्या बाबतीत परत दाखल करून घ्यायचा अधिकार नसेल 1 महिना समाप्त झाल्यावर? मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीच्या बाबतीत. परंतु जर मानसिकदृष्ट्या आजारी कैदी असेल तर 1 महिन्याचा कालावधी समाप्त झाला तरी अटकावून परत दाखल करून घेता येईल, असा त्याचा अर्थ होतो. आणि मित्रांनो, या कायद्यातलं शेवटचं कलम आपल्याला अभ्यासायचंय, ते प्रकरण 8 मधलं आहे. प्रकरण 8चं शीर्षक आहे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींच्या मानवी हक्कांचे संरक्षण आणि ह्या प्रकरणातलं कलम क्रमांक 81 आपल्याला अभ्यासायला आहे. 81 कलमाचं शीर्षक आहे मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींवर मानवी हक्कांचे उल्लंघन न करता उपचार करावे.
सुरुवात करूया. मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींना असभ्यपणे, मानसिक किंवा शारीरिक क्रूरपणे वर्तणूक उपचारादरम्यान देऊ नये. 2. मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींचा पुढील प्रसंगी संशोधनासाठी वापर करू नये. आता मित्रांनो, जसं आपल्याला माहिती आहे, मानवासाठी जे औषध किंवा वेगवेगळ्या लस तयार केल्या जातात, तर अगोदर त्या दुसऱ्या प्राण्यांवर, ज्याला आपण गिनीपिग म्हणतो बघा, एक विशिष्ट प्रकारचा उंदीर असतो, तर त्यांच्यावर चाचणी घेतली जाते. नंतर मग काही माणसांवर करून पुढे मग ती जर योग्य ठरली तर मग ते औषध म्हणून मार्केटमध्ये येतं. मग तसंच हे जे काही मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती आहे यांचा प्रयोग म्हणून संशोधन, नवा शोध लावायचा आहे, काही काही औषध आहे किंवा काही उपचार पद्धती आहे, तर त्या संदर्भात इथं काय परवानगी आहे काय नाही ते आपण बघणार आहोत. तर पहिले तर सांगितलं एक मध्ये का त्यांना असभ्य वागणूक, क्रूर वागणूक द्यायची नाहीये. 2. मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींचा पुढील प्रसंगी संशोधनासाठी वापर करू नये. संशोधन, नव औषध किंवा उपचार पद्धती यासाठी वापर करू नये सांगितलंय. काय ते बघूया. उपचार म्हणून स्वतःला म्हणजेच मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला थेट फायदा होत नसेल तर. 2. ऐच्छिक रुग्ण असल्यास लेखी संमती दिल्याशिवाय किंवा अज्ञान किंवा संमती देण्यास असमर्थ असल्यास त्याच्या पालकाने लेखी संमती दिल्याशिवाय त्याचा संशोधनासाठी वापर करू नये. हे पूर्ण झालेलं आहे. संशोधनासाठी कधी वापर करता येणार नाही? जर त्या मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीला त्या संशोधनाचा, उपचाराचा थेट फायदा होणार नसेल तर संशोधनासाठी वापर करता येणार नाही. आणि जर ती मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती स्वतः संमती द्यायला असमर्थ आहे, म्हणजे त्याला कळतच नाही का काय संमती असते आणि काय उपचार चालू आहे त्याला, तो ॲबनॉर्मल आहे, तर मग त्याच्या पालकाची संमती अशा वेळी घ्यायची आणि जर ती पालकाची संमती असेल तरच संशोधनासाठी वापर करता येईल, अन्यथा नाही. 3. कलम 94च्या तरतुदींना अधीन राहून तापदायक, बदनामीकारक पत्रव्यवहार, उपचाराला बाधक होईल असा पत्रव्यवहार, मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीने लिहिलेली किंवा त्याला आलेली पत्रे. आता तो मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती कुठे आहे?
<clears throat> त्या चिकित्सालयात आहे, शुश्रूषालयात आहे किंवा आणखी कुठं संरक्षक असं ताब्यात त्याला ठेवलेलं आहे. मग मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती कोणाला पत्रही लिहू शकतो किंवा कोणाकडनं, त्याच्या नातेवाईक मित्रांकडनं त्याला पत्र येऊ शकतात. मग मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीने लिहिलेली किंवा त्याला आलेली पत्रे, कागदपत्रे यात हस्तक्षेप करता येणार नाही. त्याला ती कागदपत्रे किंवा त्याचे पत्र अटकावून ठेवता येणार नाही किंवा ती कागदपत्र आणि पत्र नष्ट सुद्धा करता येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, कलम 81 पूर्ण झालेलं आहे. आता ह्या कायद्यात आपण थोडक्यात काय बघितलेलं आहे ते रिवाईज करूया. तुम्ही पण या अशा पद्धतीने सवय लावा. प्रत्येक कायद्याखाली आपली महत्वाची जी माहिती आहे त्या त्या कलमाची ती संक्षिप्तपणे घ्यायची, रिव्हिजनला सोपं जातं. कलम 2 मध्ये आपल्याला व्याख्या दिलेली आहे. त्याच्यानंतर <clears throat> 23 मध्ये काय सांगितलेलं आहे? भटकलेल्या व्यक्तीला पोलिसांनी संरक्षक ताब्यात घेणे. 25 मध्ये काय? त्याला क्रूर वागणूक, दुर्लक्ष किंवा नियंत्रण नाहीये. 28 मध्ये काय? वैद्यकीय अहवाल, 10 दिवसचा आदेश, जास्तीत जास्त तो 30 दिवसांपेक्षा जास्त असू शकत नाही, 30 पेक्षा कमीच असेल. 36 मध्ये सीपी आणि PI हे दंडाधिकाऱ्याचे काम करू शकतात. 48 मध्ये काय? त्याला शुश्रूषालय किंवा चिकित्सालयामध्ये दाखल करणे. आणि 81 मध्ये काय? त्याचे प्रकरण 8 मधले मानवी हक्क जपायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपला कायदा पूर्ण झालेला आहे. मानसिकदृष्ट्या आरोग्य अधिनियम तो आता 2017चा आहे आणि इतरही अनेक डिपार्टमेंटल PSI परीक्षेचे जे काही आपले विषय आहे त्यांच्या पण सुंदर नोट्स आणि लेक्चर आपल्या ॲपवर लोकायत फाउंडेशन उपलब्ध आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि अभ्यासासंदर्भात कोणतीही अडचण असेल तर मला थेट माझ्या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. हे लेक्चर मी इथंच संपवतो. धन्यवाद.